भाऊ, आता तुम्ही ऐकले कार्यकर्ते काय म्हणतायत, तुम्हाला काय वाटतं आंबेगावचं चित्र कसं पाहायला मिळेल लोकसभेसाठी?
आम्हाला असं वाटतंय की बहुसंख्य जनता ही माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अ, जो कोणी प्रतिनिधी देतील, जो महायुतीचा असेल किंवा पक्षाचा असेल, घड्याळ चिन्हावर लढणारा असेल, त्यामागे ब- बहुसंख्य जनता साहेबांच्या मागे ज्याप्रमाणे राहिली त्याचप्रमाणे याही वेळेस त्यांच्या मागे थांबेल व त्यांना बहुमताने निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल.
सामान्य मतदार आंबेगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर अनेकांना वळसे साहेबांनी पवार साहेबांना सोडल्याचं आवडलेलं नाही.
अ, निश्चित अ, स- बऱ्याच बऱ्याच जणांच्या मनात अ, ती शंका आहेच की शरद पवार साहेबांना सोडून साहेब अ, दुसऱ्या पक्षात गेले किंवा गट फोडून गेले. परंतु विषय असा आहे, ज्यावेळी विषय विकासाचा येतो आणि सत्तेचा येतो अ, तर सत्तेमध्ये राहून जी विकास कामं करता येतात ती आज अ, मित्रपक्ष म्हणून काँग्रेसची जी अ- अवहेलना होत चालली राजकारणामध्ये, अ, त्यामुळं भविष्यात कुठंतरी नवीन काहीतरी अ, हे करावं लागणार, कुठंतरी नवीन सांगड घालूनच पुढे जावं लागणार आहे. तुम्हाला जर तुमच्या अ, परिसराचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर त्यासाठी सत्ता महत्त्वाची आहे अ, आणि त्या माध्यमातून त्या विकासाची गंगा आज आंबेगाव तालुक्यात येते. त्यामुळं निश्चित मतदार म्हणून अ, सर्वसामान्य लोक साहेबांच्या पाठीशी थांबतील. आणि अमोल कोल्हेंच्या बाबतीत झालं तर अ, यांनी सांगितलं की अ, अमोल कोल्हे दाखवा आणि हजार रुपये मिळवा. निश्चित तशी परिस्थिती अ, बरेच वर्ष आहे. आमच्या गावातील सार्वजनिक कामांमध्ये आम्ही बऱ्याच म्हाळुंगे पडवळचा अ, उपसरपंच आहे मी.
कुठलं गाव तुमचं?
तर त्या ठिकाणी आम्ही बऱ्याच सामाजिक कामांमध्ये त्यांना निमंत्रणे दिली, पण त्यांना अ, त्या गावा गावात पोहोचता नाही. आज पुणे जिल्ह्यात सर्वात मोठा बैलपोळा म्हाळुंगे पडवळचा असतो. बऱ्याचदा गेले चार तीन चार वर्ष आम्ही निमंत्रण देऊनही ते या- या ठिकाणी उपस्थित नाही. ब इतरही उद्घाटनांची कामं असेल त्याही वेळी ते वेळ देऊ शकले नाही. किंबहुना अ, त्यांची अ, प्रचार सभा झाली, त्या प्रचार सभेनंतर अ, कदाचित त्यांचे पायच म्हाळुंगला लागले नाही किंवा आमच्या कुठल्या इतर आजूबाजूच्याही गावाला लागलेत असं मला वाटत नाही. त्यामुळं तुमचा उमेदवार हा निश्चित अ, तुमची धोरणं मांडणारा सा- समा संसदेमध्ये मांडणारा जरी असला तरी तो जनतेत मिसळणारा, जनतेचे प्रश्न आणि जनतेच्या अडचणी जाणून घेणारा सुद्धा असला पाहिजे. जर तुम्ही जर अ, तुमच्या मतदारसंघामध्ये फिरकलेच नाही तर तुम्हाला मतदारसंघातले ग्रामीण ग्रासरूट लेवलचे प्रश्नच कळणार नाही. आज अ, ग- आंबेगाव तालुक्यामध्ये रस्त्यांचं जे जाळ आहे ते- ते बऱ्यापैकी अ, आंबेगाव तालुक्यात दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून अ, बऱ्यापैकी स्वयंपूर्ण आहे. फार क्वचित काही रस्त्यांच्या तांत्रिक अडचणी असतील त्या बाबतीत ते रस्ते निश्चित राहिले असतील, परंतु तिथं त्या गाव पातळीवरच्या स्थानिक अडचणी असतात, प्रशासनही त्यामध्ये पुढे हातबल असतं. मग बऱ्याचदा एखाद्या गावात असं म्हटलं जातं की ते दहा वर्ष वीस वर्ष आमच्याकडे रस्ताच झाला नाही, परंतु ते बऱ्याचदा असं होतं एखाद्या ठिकाणी निधी टाकून पण ते निधी रिटर्न पण गेलेले आहेत. त्यामुळं मला असं वाटत नाही की साहेब कुठे कमी पडतायत. निश्चित तुमचं जर एखादं काम राहिलं असेल तर तुम्ही साहेबांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
तुम्ही आता रस्त्यांचा विषय काढला, नारायणगाववरनं म्हाळुंगला यायला जो ठाकरवाडीचा रस्ता आहे तिथला जवळजवळ एक अर्धा पाऊण किलोमीटरचा रस्ता प्रचंड खराब झालेला आहे. तुम्ही उपसरपंच आहात, तुमच्या नजरेला हा विषय येत नाही का?
आम्ही अनेक वर्ष ते ते प्रकरण काय झालंय, अ, मुळात तो रस्ता प्रजिमा आहे, प्रमुख जिल्हा मार्गामध्ये येतो आणि तिथल्या एक स्थानिक शेतकऱ्याच्या अ, भू- याच्यातून जातो, शेतातून तो. तिथं कुठल्याही प्रकारचं भूसंपादन नाही आणि नकाशाप्रमाणे अ, रस्ता न करता थोडासा तो एक सरळ राहावा म्हणून तो पूर्वीच्या अ, स्थानिक पुढाऱ्यांनी तो संगनमताने हे करून गेला. परंतु काय झालं, आज त्याच क्षेत्रातून दोन दोन अ, रस्ते अ, तो शेतकरी देऊ शकत नाही. त्या शेतकऱ्याचं एवढंच म्हणणं आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग आणि तहसीलदार प्रांत यांनी आम्हाला लेखी स्वरूपात द्यावं. हा रस्ता केल्यानंतर आम्ही तो जो नकाशावरचा रस्ता आहे त्यावरून दुसरा कुठला मार्ग काढणार नाही आणि ते त्यासाठी त्यांची न्यायालयीन प्रक्रिया चालू असल्यामुळे तिथं कुठल्याही प्रकारचं अ, ठोस निर्णय असा झालेला नाही. अ, तिथं आजपर्यंत दोन ते तीन वेळा प्रांत साहेब सुद्धा येऊन गेलेले आहेत. त्याच्यावर अ, न्यायालयीन प्रक्रियेमुळे न्यायालयाची मुळात प्रक्रियाच अ, लांबणीवर पडते, त्यांच्या सुनावण्या वेळेत होत नाही, त्यामुळे ते प्रकरण राहिलेलं आहे.
पवार साहेबांची आपण सभा पाहिली, या सभेला अनेक बुजुर्ग मंडळी होती, म्हणजे प्रामुख्याने टोपीवाले. ते सगळे असं म्हणायचे की वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडायला नको होतं. ही सगळी ज्येष्ठ मंडळी पवार साहेबांना प्रचंड मानणारे होते.
निश्चित अ, ज्येष्ठ मंडळी पवार साहेबांना मानणारी आहेत, परंतु आमच्या अ, परिसरामध्ये जर विचार केला तर आज पवार साहेब जर ज्या माध्यमातून घराघरात पोहोचले तर ते माध्यम आहे दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि त्यांच्यामुळे ह्या आंबेगाव तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रवादी पोहोचले. निश्चित मनाने अ, ते लोक जरी शरद पवार साहेबांना मानणारी असली तरी ज्यावेळी निवडणूक येईल ती निश्चितपणे साहेबांच्या मा- पाठीशी उभे राहतील याच्या मला अ, म्हणजे आश्वस्त वाटतो मी त्या बाबतीमध्ये खात्री वाटते.
शिवाजीराव आढळराव तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले तर निवडून येऊ शकतात का? काय चित्र पाहायला मिळेल?
अ, निश्चित साहेब देतील तो कुठलाही चेहरा या ठिकाणी अगदी सर्वसामान्य माणूस जरी न- चेहरा म्हणून दिला तर तो चेहरा निश्चित अ, निवडून आणण्याची ताकद साहेबांमध्ये आहेत. आणि या ठिकाणी जर सहा मतदारसंघांचा विचार केला तर त्यामध्ये निश्चितप्रमाणे राष्ट्रवादीची ताकद साई अ, तालुक्यामध्ये चांगल्या प्रमाणात आहे. त्यामुळे असं वाटत नाही की काय अडचण येईल. आणि आता पूर्वी साहेबांची राष्ट्रवादीची सेपरेट ताकद असायची, आता महायुतीची ताकद असणार आहे. त्यामुळे निश्चित जो उमेदवार मिळेल तो निश्चितपणे चांगल्या मताधिक्याने निवडून येईल.
साहेबांनी आंबेगाव तालुक्याची सात वेळा निवडणूक लढवली, बरोबर ना? आता आठव्यांदा देवदत्त निकम एक तगडा उमेदवार समोर असणार आहे. सर्वसामान्य मतदार म्हणतायत यावेळेला परिवर्तन करायचं. लोकांचं म्हणणं बरोबर का चित्र वेगळं पाहायला मिळेल?
अ, देवदत्त साहेब देवदत्त निकम साहेबांनी जरी आंबेगाव तालुक्यामध्ये आपले पाळंमुळं मजबूत केलेले असले तरी त्याचं माध्यम हे नेहमीच अ, दिलीपरावजी वळसे पाटील साहेब होतं. आणि खरं तर अ, तुमच्या पाठीशी कोणतरी असल्यामुळे तुम्हाला ती कामं करता येत होती. परंतु मला असं वाटत नाही ज्यावेळी अ, आमदारकीची वेळ येईल अ, जनता जरी म्हणत असली तरी त्या विरोधकांच्या वावड्या आहेत की या ठिकाणी अ, परिवर्तन व्हायला पाहिजे. आणि आता बऱ्याचदा अ, शरद पवार साहेबांची जी सभा झाली त्याला नुसते अ, शरद पवार गट नव्हता, तर त्याला महाविकास आघाडीचे बाकी घटक पक्षांची गर्दी होती, त्यामुळे निश्चित मनाने ती होती. आणि अ, जर विचार केला तर मला असं नाही वाटत साहेबांच्या कामांच्या डोंगरापुढं कदाचित साहेब अ, पुढं कुठलाही प्रस प्र प्रतिस्पर्धी असेल तो कदा कदाचित अ, ठेंगणाच वाटेल.
आपण पाहतोय आंबेगाव तालुक्याचं राजकारण, टीका टिप्पणी काही होत असली तरी गेले पस्तीस वर्ष दिलीप वळसे पाटील यांनी या मतदारसंघामध्ये पूर्णपणे लक्ष देऊन सगळी कामं मार्गी लावलेली आहेत. ज्या कार्यकर्त्यांना मोठं केलं, प्रत्येकाला इच्छा असते, आकांक्षा असते, मोठं व्हावं असं वाटत असतं, परंतु हे मोठं होत असताना आपण कोणामुळे मोठं झालोय याची जाणीव नसल्यामुळं काही मंडळी आता वेगवेगळी स्वप्न पाहतायत. परंतु आंबेगावकर असं म्हणतायत की आज सर्वसामान्य मतदार काही म्हणत असला तरी ज्यावेळेस निवडणुकीची वेळ येईल त्यावेळेस हा मतदार दिलीप वळसे पाटलांच्या सोबतच राहील. त्याचबरोबर लोकसभेला ज्या अमोल कोल्हे यांना दिलीप वळसे पाटील यांनी निवडून आणण्यासाठी जंगजंग पछाडलं ते अमोल कोल्हे आज सोबत नाहीत. अमोल कोल्हे मतदारसंघामध्ये फारसे फिरकले नाहीत, त्यामुळे आंबेगाव तालुक्यामध्ये आढळरावांनाच जास्त मतदान होईल. जर ते घड्याळाच्या चिन्हावर उभे राहिले तर अमोल कोल्हेंना आंबेगावची जनता थारा देणार नाही असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पाहूया, लोकसभेच्या निवडणुका जाहीर होत आहेत, आचारसंहिता लागेल, कार्यकर्त्यांचं आजचं म्हणणं उद्याच राहील का असं सांगणं अवघड आहे. पण एक नक्कीच आहे, आंबेगाव तालुक्यातील जनता दिलीप वळसे पाटील यांना बदलण्याच्या विचारामध्ये तशी प्रथमतः दिसत नाही. देवदत्त निकम यांनी हवा केलेली आहे, फुगा फुगवलेला आहे. हा फुगा आकाशात जातोय का फुटतोय हे आगामी काळात दिसेलच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, कळंब.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.